हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला बघा, आत्ता वाजले सकाळचे आठ आणि माझा स्वयंपाक राहिलाय, म्हणजे करायचा आहे. आणि आणि शेळ्यांना म्हणलं खायला मांडावं थोडं थोडं, तर त्यांना खायला मांडते.
आवाज मोठ्याने.
आणि आज ते घरी इथं दिवसभर, तर आज त्यांच्याकडून सगळं दारा धरून घेणार आहे मी, आज काहीच ठेवणार नाही. तर चला तुम्हाला दाखवीनच मी पुढच्या पुढच्या ह्याच्यात त्यांच्याकडून दारा धरून घेताना. आणि आता स्वयंपाक करायचा आहे, तर आवरते मी आता स्वयंपाक करते आणि त्यांना पण डबा घेऊन जाईन मग रानात मी. हा तर चला शेळ्यांना थोडं थोडं खायला मांडते है ना, आता खायला मांडते शेळ्यांना थोडंसं.
ओके.
चला ह्या चिमुकल्यांना बुकऱ्यांना.
सकाळी सकाळी काय चाललंय?
तर सकाळी सकाळी विराजचं काय चाललंय की मम्मी मला हेल्मेट घालेव.
हा, त्याच्या गाडीवर.
तर रात्री त्याच्या पप्पाने घातलं होतं ना, तर त्याने बघितलं रात्री त्याचे पप्पा आष्टीला गेलते सामान आणायला, तर पप्पा त्याचे घालून गेलते, त्याच्यामुळं त्याने बघितलं की पप्पाने हे डोक्यात घातलंय, तर मला पण घालायचंय म्हणला मम्मी माझ्या डोक्यात घालेव. तर ह्याच्या डोक्यात मी आता हे हेल्मेट घालते, म्हणजे बघू त्याच्या गाडीवरती बसलेला आहे.
हा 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 अय्यो, घातलं भाऊ विराजने हेल्मेट घातलंय त्याच्या गाडीवर बसून. हा बस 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 बस, लूजच राहणार आहे कारण ते मोठं हेल्मेट त्याच्या जोगतं नाही.
हा
त्याच्या गाडीवर आता म्हणा चल गाडी. अय्यो, ओके.
आता चालवा गाडी. तर बघा विराज हेल्मेट घालून गाडी चालवतोय. हेल्मेट घालूनच गाडी चालवणं.
घे आनंदीला आता, आनंदीला घे. हा,
तर सगळ्यात आनंदी चेहरा आहे हा, ह्यो चेहरा एकदम आनंदी आहे, सारखा खुशीत सारखा खुशीत हसलाच, हसायला काय कमी नाही, हसून घ्या पिल्लू, हसून घ्या.
आनंदीचा चेहरा आनंदी. हसलाच कधी हसलाच सकाळ सकाळ.
एवढंस छोटस माझं बाळ सांगते की हसून घ्या, रोज हसत जा, काही झालं तरी हसत जा. त्यामुळे ही माझी पिल्लूशी काय करते, कधी पण हसत असती, हाय ना बेबू?
बरं आता काय कर, आवरून घे.
हम्म आता मी स्वयंपाक करून घेते आणि मग आपण जाऊ रानात.
हा,
आज तर आज रानातलं जेवण आहे
डायरेक्ट जेवण करायलाच रानात, जेवण करायला स्वयंपाक करून म्हणजे रानात घेऊन ये, म्हणजे रानात जेवण करू आपण.
आणि आता थोडीशी भाजी ती घेऊन यायची रानातून.
हा जा उरक काय सकाळी उरकायची ती.
हा
सकाळी सकाळी जवळपास आठ सव्वा आठ वाजल्यात आणि सूर्य बघा. आणि विराज तर गेला तिकडे हेल्मेट घालून, कुठं चालला का पाठीमागे चालला.
तर चला बघा आता आले मी रानात आणि आता मला न्यायचा आहे घास आणि मेथीची भाजी न्यायची घरी भाजी करायला. तर घेऊ आपण आता घास आणि भाजी आणि थोडे वांगे पण न्यायचेत काढून, बघू आता. चला मी आले रानात, घास घ्यायचा आहे.
हे बघा, इथं मी लसूण लावलेला आहे, त्याचा आता घास कापते आणि थोडीशी मेथीची भाजी घ्यायची. तर बघा, मला आज मेथीची भाजी पण विकायला न्यायची होती, कारण अशी मोठा मोठाली झाली आहे. हे बघा, भरपूर मोठाली झालीत. हे दोन वाफे आलेत विकायला आता. तर हे दोन वाफे विकायचेत भाजीचे काढून. तर आता उद्या उपटी उद्याच काढावं लागेल वाटते. आता उद्याच भाजी काढायची सगळी आणि उद्या न्यायची विकायला. तर चला, मस्त असं आज इथं पाणी भरून ठेवायचं प्यायला आणि सगळ्यांनी आज रानात येणार आम्ही सगळे. तर चला दाख आता आम्ही गाज घेते आणि जायचे घरी. कापून झालाय आणि आता थोडीशी मेथीची भाजी उपटाय आणते काढून. मेथीची भाजी काढते. हे बघा, हे लसूण आहे, हे लसूण लावलेलं आहे मी, त्याला पण पाणी द्यायचं आहे. तर इथे थोडीशी मेथीची भाजी आहे, ती थोडीशी काल इडली उप नेलती घरी विकायला. आता ही मेथीची थोडी धन्याला काय झालंय काय नो, कोथिंबीर काय चांगली येईनाच, कोथिंबीर नुसती खराब झाली, म्हणजे रोग पडलाय त्याच्यामुळे ती काय चांगली येईना. माहिती आहे का, कोथिंबीरला रोग पडलाय ना, त्याच्यामुळे कोथिंबीर काय चांगली येईना. मग मेथीची भाजीच आता काढ काढते आणि घरी घेऊन जाऊ. तर काय झाले, आज जरा माझ्या चेहऱ्यावरच्या फुटकुळ्या जरा कमी झाल्या आता, कारण त्या दिवशी मला त्या कांदा निघल्या होत्या त्याच्यामुळे ते पण थोड्या आहेत, एक दोन चेहऱ्यावरती दोन तीनच आल्या होत्या, पण लईच हे झालं, त्रास होत होता. तर भाजीला मेथीची भाजी न्यायची घरी. आता इथं वांग्यापाशी आले तर बघते तर काय झाले, टमाट्याचं झाड रेललंय. म्हणजे हो का, इथं हे टमाट्याचं झाड आहे का, हे पूर्ण असं रेललंय खाली. तर त्याला हे अशी काठी आडवी लावून घेते मी, कारण हे बघा कसं एकदम रेलून गेलं इकडं होतं. तर त्याला अशी काठी आड काठी लावली आडवी. तर बघा ना, ह्या टमाट्याला किती किती हे आले तर टमाटे आले तर, तर हे असं रेललेलंच आहे ना. थोडेसे वांगे घेऊ आपण भाजीसाठी आणि जाऊ घरी पटकन आता.
चला सध्याला दीपाली बघा काऊन पळत रे बादली घेऊन. कुणाला वांगे पाहिजेत? कुणाला पाहिजेत वांगे? मग सकाळी नव्हते तोडता येत. दिवसभर काय रानात न मेथी आताच नेली, आताच वांगे नेलते घरगुती. आता पुन्हा किती किलो न्यायचेत? किलोभर दिंडीसाठी का? बरं बरं, जा लवकर तोड्यावर लवकर ये माघारी रानात. तर दीपाली आली वांगे न्यायला, दिंडी यायची म्हणून बरीच करायला वांगे द्यायचे आहेत. आणि इथं आहे पाणी चालू आणि मी आहे दाऱ्यावर. बार मोडायचं म्हणजे सारा मोडायचा आहे, पूर्ण भरलाय.
काय करते र? वांगे तुडी ती का पाणी बघती? आता बंद आहे ना बोर?
आपण पाणी चाललंय खायचं.
कशात चालू आहे म्हणजे?
हा हा
खाली चाललंय का? आणि मग ते हुसच नाही का लावलं इकडं? तिकडं पाणी चाललंय, तिकडे येतंय काय? चला तर सकाळच्या अकरा वाजल्यात. तर दीपाली मॅडमचं काय आहे, दिंडी यायची म्हणून वांगे तोडायचं काम चालू आहे. तर वांगे तोडती दीपा.
आज वामन भाऊच्या पुण्यतिथीमुळे दिंडी आली ना.
आली वे
हम्म.
दीपाली, लय काम असतं दिवसभर, मिरच्या तोडायच्या
सारखं घरी बघ सगळं काम चकाचक करून ठेवलंय.
घरी.
मग
तर दीपाली म्हणते घरचं पण काम मी एकदम टाकाटक करून आली आहे. तर सकाळी सकाळी बघा ना, मेथी बी सकाळी वांगे नेलते, ते कुणासाठी नेलते काय की ते इकले का घरी नेलते खायला काय माहीत.
दुकान लेकरून ते घरी नेलते आपल्याला खायला.
आणि भाजी नेलती सकाळी घरी खायला, आणि पुन्हा इकायला एक जुडी नेली
काल एकली चार वाजताच मी आता वाफा काढून येत.
असं का. आणि आता वांगे बी द्यायचे दिंडीसाठी, म्हणजे विकतच द्यायचेत. हां, म्हणजे दुसऱ्याची तर दिंडी यायची, म्हणजे विकतच द्यायचेत, पण किलो दीड किलो बरेच असतात ते सांगितलेत, तर ते द्यायचेत आहे की नाही.
हा विकतच नाही, विकतच द्यायची नाही. हम्म
चला दीपाली किती आता वांगे तोडून.
जाऊ का मग?
हा आनंदी रडायला लागली, जा आता पळ.
आले
झाले की किलोवर?
झाले.
अय्यो आनंदी लय रडती, लयच अवघड आहे. आनंदीला टाकून आली दीपाली, मला वाटलं झोप ही गेली असेल आणि दीपाली आली तर रडती लय, आवाज वर येत असेल. आता आनंदीला कळत आहे ना, तर का दीपाली चालली पळत, लय रडती म्हणजे नुसती आता जमतच नाही आनंदीला, जमतच नाही आईशिवाय. घरी सोडून आली असेल तर लागली रडायला. झाली आता, आता शांत झाली एकदम, रडायचीच शांत झाली एकदम. चला दिवसभर असंच असतं दीपालीच्या मागं काही ना काही काम. आणि आता डबा घेऊन येणार आहे ती जेवण करण्यासाठी वर रानात, आणि येईल तोपर्यंत मी इथं पाणी देऊन घेतोय.